शिर्डीला येणाऱ्या साईभक्तांना साईबाबा संस्थान मोफत दर्शन पुरवतं. साईभक्तही साईंची महिमा पाहून साई संस्थानला कोट्यवधींचं दान टाकतात. दुसरीकडे साईबाबा संस्थानने आता आधुनिकतेचं नाव देत सामान्य साईभक्तांना टाईम दर्शन सक्तीचं केलंय. त्याद्वारे मोफत दर्शन दिली जातात. मात्र ती व्यवस्था पुरवणाऱ्या संस्थेला एका व्यक्तीमागे 1 रुपया असं अनुदान मिळतंय, अशी माहिती समोर आली आहे. दुसरीकडे तासनतास ऊन पावसामध्ये दर्शन रांगेत उभ्या राहणाऱ्या भक्तांना टाळत अतिमहत्त्वाच्या व्यक्तीच्या नावाखाली मर्जीतल्या आणि ओळख असलेल्या भक्तांना साई संस्थांचं जनसंपर्क कार्यालय शुल्क आकारून झटपट दर्शनाची व्यवस्था करून देते. यातूनही साईबाबा संस्थानला मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारची दानाचीच रक्कम मिळते. याच गोंधळात साईबाबा संस्थानच्या विश्वस्त आणि अधिकारी आपले हितसंबंध जपण्यासाठी सशुल्क दर्शन पासेस फाडण्याऐवजी आपल्या पदाचा वापर करत लोकांना फुकटात आणि तेही VIP दर्शन घडवून आणतात. कोपरगाव येथील माहिती अधिकार कार्यकर्ते संजय काळे यांनी श्री साईबाबा संस्थानकडून 22 डिसेंबर 2016 ते 24 एप्रिल 2017पर्यंत साई मंदिराच्या VIP गेटमधून मोफत सोडलेल्या लोकांची 1100 पानांची माहिती मागवली असता या 4 महिन्यामध्ये 25,000 लोकांना मोफत सोडण्यात आल्याचं समोर आलंय.
तेव्हा संस्थान विश्वस्त व्यवस्थेला मी माहिती अधिकारात विचारले की विश्वस्तांनी त्यांची पाहुणे म्हणजे मान्यवरांना ज्या साईबाबा संस्थांच्या गावकरी गेटने सोडलं त्या संदर्भात असलेली रजिस्टर, त्या रजिस्टरची प्रत मिळावी आणि किती विश्वस्तांनी किती सोडलेत म्हणून. तर या संदर्भात मी साधारणतः एप्रिलमध्ये ही माहिती मागितली होती. त्यांनी मला माहिती पुरवली नाही म्हणून मी मागच्या आठवड्यामध्ये अपील दाखल केलं. त्या अपिलाची सुनावणी झाली आणि अपिलाच्या सुनावणीमध्ये संपूर्ण माहिती त्यांनी मोफत देण्याचं कबूल केलं आणि त्यांनी मला ती माहिती दिली. त्यामुळे त्यांनी मला 1091 पानांची माहिती पुरवली. साधारण प्रत्येक पानावरती 25 पाहुण्यांना यांनी दर्शनासाठी सोडलं. 4 महिन्यामध्ये 25,000 लोक दर्शनासाठी सोडली असं ह्या माहितीमध्ये उघडकीस आलं. त्यामध्ये त्या माहितीमध्ये साईबाबा संस्थांनी कोणत्या विश्वस्तांनी किती सोडले ह्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा वाच्यता केलेली नसल्याने कुठल्या विश्वस्तांनी सोडले हे सांगता येणार नाही. परंतु ही जर 1100 पानं म्हणजे 25,000 भक्त साईबाबा संस्थांच्या विश्वस्तांनी मोफत जर सोडलं असेल तर साईबाबा संस्थांचा या 4 महिन्यामध्ये जवळजवळ 50 लाखाचं नुकसान झालं आणि वर्षभरामध्ये जवळजवळ 2 कोटी रुपयाचं नुकसान या विश्वस्तांच्या ह्या निर्णयामुळे होणार आहे. ही माहिती मागितल्यानंतर साईबाबा संस्थांच्या विश्वस्त व्यवस्थेने एक 15/6/2017ला एक बैठक घेतली. ह्या बैठकीमध्ये अधिनियमामध्ये काही अमेंडमेंट्स करण्याच्या सुचवल्यात आणि त्या अमेंडमेंटमध्ये प्रत्यक्षामध्ये साईबाबा संस्थांच्या विश्वस्तांना पाहुण्यांना मोफत सोडण्याची मुभा मिळावी असा एक क्लॉज टाकला, जो महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय विभागाने फेटाळला आणि राज्यपालांनी देखील फेटाळला आणि अमेंडमेंटमध्ये ते आलं नाही. ही खरंच एक मोठी घटना घडली आणि यातून असं निदर्शनास येतं की साईबाबा संस्थांच्या विश्वस्त मंडळाने हे जे काही 25,000 लोक सोडलेले आहे हे संपूर्णतः बेकायदा आहे आणि बेकायदा असलेल्या ह्या विश्वस्त ह्या भक्तांचे जे पैसे आहेत, साईबाबा संस्थांनी एक निर्णय घेतला की कुठल्याही भक्तांनी ॲप्लिकेशन केलं की त्यांना 200 रुपयामध्ये VIP दर्शन मिळेल. जर ह्या लोकांनी VIP दर्शन घेतलेलं आहे आणि पैसे संस्थांना दिलेले नाही तर हे पैसे विश्वस्त मंडळाने आपल्या खिशातून साईबाबा संस्थांच्या तिजोरीत भरावे असं माझं ॲप्लिकेशन आहे. या संदर्भात मी मुख्य कार्यकारी अधिकारी साईबाबा संस्थान यांना पत्र देऊन हे पैसे वसूल करण्यास सांगितलेलं आहे. परंतु जर त्यांनी हे केलं नाही तर उच्च न्यायालयामध्ये याविरुद्ध दाद मागितली जाईल आणि हे पैसे विश्वस्तांच्या पैशात निजी उत्पन्नातून वसूल केले जातील.
साईबाबा संस्थान एकीकडे VIP दर्शन व्यवस्थेसाठी शुल्क आकारल्याचं सांगत असलं तरी त्या पावतीवर जनरल डोनेशन म्हणून उल्लेख असतो. म्हणजे एक प्रकारे साई संस्थाननं सन 2016-17 या आर्थिक वर्षामध्ये अशा भक्तांकडून तब्बल 24 कोटी रुपयांचे उत्पन्न या पासेस विक्रीतून मिळवले. संजय काळे यांनी मागवलेल्या माहितीमध्ये दिवसनिहाय विश्वस्तांनी केलेल्या शिफारशीची माहिती मागितली होती, मात्र त्या नोंदवहीमध्ये असे नावे नाही आणि तशी प्रचलित पद्धतही नाही. मात्र दुसरीकडे विश्वस्तांच्या मर्जीतील लोक हे भक्त सोडण्याचं काम करतात, त्यामुळे हे झालेलं नुकसान सर्व विश्वस्तांकडून समप्रमाणामध्ये वसूल करण्याची मागणी काळे यांनी केली आहे. संजय काळे यांनी सध्याच्या विश्वस्तांच्या निवडीविरोधात हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली असून ती कोर्टानं निकालासाठी राखीव ठेवली आहे. दरम्यान या प्रश्नावरही काळे यांनी कोर्टामध्ये जाण्याचा इशारा दिलाय. News reporter Nitin Shelke, S9 media, Shirdi.